नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभाव जालना असेल, लातूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे मानोरा या ठिकाणी 4800. तसेच वाशिम असेल, लातूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभावाची अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल तर सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीनची बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे, सोयाबीनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चांगली मागणी मिळत आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे देशांतर्गतसुद्धा सोयाबीनचा तुटवडा जाणवला आहे आणि सोयाबीनच्या बाय प्रॉडक्ट्सला सुद्धा चांगली मागणी मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आजचा सोयाबीन बाजारभाव मलकापूर, लातूर, वाशिम, हिंगोली या सर्व मार्केटचा सरासरी बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला बाजारभाव बघायचा आहे ते आहे बघा अहमदपूर मार्केट. 1019 क्विंटल अवकल्ले 4100 ते 4780 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहमदपूर मार्केटमध्ये सरासरी दर 41 ते 47.8 रुपये अहमदपूर सोयाबीन मार्केटमध्ये बाजारभाव आहे. त्यानंतर जालना 1193 क्विंटल अवकल्ले 4100 ते 4750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी दर 41 ते 47.5 रुपये. जालना येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला आजचा बाजारभाव सरासरी दर 41 ते 47.5 रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट 1709 क्विंटल अवकल्ले 4100 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 41 ते 47 रुपये कारंजा येथील टॉप क्वालिटी सोयाबीन. त्याचबरोबर वाशिम मार्केट 2400 क्विंटल अवकल्ले 4300 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केट सरासरी दर 43 ते 47 रुपये टॉप क्वालिटी वाशिम येथील आजचा सोयाबीन मार्केटचा दर आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे मानोरा मार्केट 250 क्विंटल अवकल्ले 4250 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मानोरा शहरामध्ये सरासरी दर 42.5 ते 48 रुपये मानोरा येथील सोयाबीनला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट माजलगाव 4572, सिन्नर 4600, कारंजा 4650 रुपये, मानोरा 4800 रुपये, तुळजापूर 4500, सोलापूर 4625, हिंगोली 4645, मेहकर 4615, ताडकळस 4600, किल्लेथारू 4600, दिग्रज 4700 रुपये, वणी 4700 रुपये, वाशिम मनसिंग 4600 रुपये, त्याचबरोबर मूर्तिजापूर 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा soybean market rate latest rate. Saoner 4300 रुपये, किल्लेथारू 4600 रुपये, अहमदपूर 4700 रुपये, मुखेड 4800 रुपये, सेनगाव 4600 रुपये, मंगळूरपीर 4655, बाबुळगाव 4605, काटोल 4500, सिंधुसेलू 4400 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.